श्री swamisamarth. घरातील तुटलेला झाडू फेकण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा. तुटलेल्या झाडूचे काय करावे? हा झाडूचा उपाय तुम्हाला करोडपती बनवेल. घरात वापरलेला झाडू आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण झाडूला देवी लक्ष्मीचे मूर्त स्वरूप मानले जाते. झाडूच्या वापराशी संबंधित शुभ आणि अशुभ चिन्हाचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितला आहे. झाडूच्या संदर्भात कोणत्या चुका पूर्णपणे टाळल्या पाहिजेत, अशा अनेक चुका आहेत ज्या आपल्याकडून नकळत घडतात. झाडू अतिशय काळजीपूर्वक ठेवला पाहिजे आणि झाडूचा वापर आपल्याला प्रचंड महत्त्व देतो. हे त्यांच्यासाठी आहे जे खरोखरच आपल्या धर्मग्रंथावर विश्वास ठेवतात. शेवटी तुम्ही तुमचा झाडू कोणत्या दिशेने ठेवावा आणि तुम्ही कसा ठेवावा? आपल्या धर्मग्रंथामध्ये झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, तर तुटलेला किंवा अयोग्यरित्या ठेवलेला झाडू देवी अलक्ष्मीशी संबंधित आहे. मित्रांनो, झाडूचा चुकीचा वापर केल्याने आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात, गरिबी येते. म्हणूनच झाडूचा योग्य वापर कसा करावा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. झाडूचा योग्य वापर केल्याने तुमच्या जीवनात यशाचे दरवाजे उघडतील. जर आपल्या जीवनात खूप गोंधळ आहे, अडचणी, समस्या कधीही संपताना दिसत नाहीत, तर मित्रांनो, जर तुमचे जीवन सामान्यपणे चालत असेल तर कोणतीही अडचण नाही. परंतु जर तुमच्या जीवनात खूप गोंधळ असेल, जर एक समस्या दुसरी सुरू होण्यापूर्वी संपली नाही, तर प्रिय मित्रांनो, तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या घरात संपत्ती नेहमीच नष्ट होत आहे, उत्पन्न कमी आहे, खर्च जास्त आहे आणि यश तुमच्या घरात येत नाही. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे समस्या निर्माण होतात. जर तुम्ही झाडू सामान्य पद्धतीने वापर केला तर ते तुम्हाला कोट्याधीशही बनवू शकतात. आजच्या काळात अनेक लोक मॉडर्न आहेत, नोकरी करतात, त्यांना वेळ नाही मिळत. वेळ कसा जातो तेच कळत नाही. आजकाल असं कोणतंही घर नाही किंवा ज्या काळापासून हा संसार सुरू झाला आहे तेव्हापासून असं कोणतंही घर नाही ज्यात झाडू वापरला जात नाही. मित्रांनो, पण काही लोकांना हे माहीत नसतं की झाडू कसा ठेवावा, झाडूचा काय उपयोग करावा. अनेक लोक झाडू चुकीच्या पद्धतीने वापरतात, ज्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागतो.
मित्रांनो, सकाळ सकाळ तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर झाडू मारला तर अतिशय उत्तम आहे किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी नक्कीच झाडू मारा. तुमच्या घरात घाण ठेवायची नाही, कारण ज्या घरात स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कायम वास करते. मित्रांनो, तुम्ही सकाळी थोडं लवकर उठून झाडू मारला असेल आणि जर तुम्ही कचरा जमा केला असेल तर तो संध्याकाळी घराबाहेर टाकू नका. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जाते. त्यामुळे संध्याकाळी कधीही कचरा घराच्या बाहेर टाकू नका. मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या दिवशी झाडू खरेदी करायला हवा आणि कोणत्या दिवशी झाडू खरेदी करणे टाळावे. कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर घराबाहेर फेकायला हवा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू वापरायला हवा. सर्वात आधी तुम्हाला सांगते की नवीन झाडू काढण्यासाठी घरात सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवार. तुम्ही जेव्हा झाडू खरेदी कराल तेव्हा सर्वप्रथम त्या झाडूचा वापर शनिवारच्या दिवशी करावा. झाडू खरेदी करण्यास काहीही अडचण नाही, पण तुम्ही झाडू खरेदी करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार आठवड्यातील 7 दिवस असतात. मित्रांनो, सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे अशुभ दिवस मानले जातात. या दिवसावर तुम्ही झाडू खरेदी करू नका. तर रविवार, मंगळवार आणि शनिवार हे शुभ दिवस आहेत आणि या दिवशी झाडू खरेदी करणे फार फायदेशीर असते. दीपावली किंवा कोणत्याही सणाच्या दिवशी जर तुम्ही झाडू खरेदी करून तुमच्या घरात आणाल तर ती तुम्हाला इतकी शुभ आणि भाग्यशाली ठरेल की तुम्ही कधीच विचार केला नसेल. मित्रांनो, झाडू नेहमी या वारांमध्ये खरेदी करावा. सोमवारी झाडू खरेदी केल्यास घरात धनाची हानी होण्यास सुरुवात होते आणि नवीन झाडू तुम्ही कोणत्याही दिवशी खरेदी करता, शक्य असल्यास शनिवारी झाडू घरात वापरण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या घरात धनसमृद्धी येण्याचा मार्ग उघडेल. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे की झाडू कोणत्या कोपऱ्यात ठेवायचा आणि कोणत्या कोपऱ्यात कधीही झाडू ठेवू नये. ज्याला आपण पूजा खोली म्हणतो ती ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व कोन ती कोन आहे, तिथे तुम्ही कधीही झाडू ठेवू नये, कारण ती पूजास्थळ असते. विशेषतः पूजा खोलीत झाडू ठेवणे टाळावे. मित्रांनो, पूजा खोलीत झाडू ठेवला तर देवस्थानात देवाच्या आगमनात अडचणी येतात आणि तुमच्या घरात दुर्दैव येते, तसेच नकारात्मक ऊर्जा वाढते. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा की ईशान्य कोनात झाडू कधीही ठेवू नये. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की ईशान्य कोनात झाडू ठेवायची नाही तर झाडू कुठे ठेवायची? झाडू ठेवण्याचं सर्वोत्तम ठिकाण म्हणजे घराचा दक्षिण पश्चिम कोन, ज्याला नैऋत्य कोन देखील म्हणतात. मित्रांनो, नैऋत्य कोनात झाडू ठेवणे म्हणजे समजले जाते की माता लक्ष्मी तुमच्या घरात वास होतो, माता लक्ष्मी तुमच्या घरात येते असं मानलं जातं. कारण नैऋत्य कोन हा घरमालकाचा कोन मानला जातो, त्यामुळे नैऋत्य कोनात झाडू ठेवणे अत्यंत शुभ आहे.
आपल्या घराचा मालक जो असतो तो दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती करतो. मित्रांनो, आता आपण बोलूया की घरात झाडू कधी मारावा, घरात झाडू लावण्याचा आणि फरशी पुसण्याची योग्य वेळ कोणती आहे. आपल्या वेद पुराणामध्ये सांगितलं आहे, जो माणूस रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दरिद्रता आपले पाय पसरवते. आजच्या आधुनिक युगात जर शक्य नसेल आणि मजबुरी असेल तर तुम्हाला खूप विचार करावा लागेल. मित्रांनो, घर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात आपोआपच वास करतील. माता लक्ष्मी त्या घरात आपले वासस्थान घेऊ शकतील ज्याला स्वच्छ आणि नीटनेटके ठिकाण पाहिजे असते. त्यामुळे घरात माता लक्ष्मी राहण्यासाठी स्वच्छता आवश्यक आहे. जर तुम्ही झाडू रात्री मारत असाल आणि ही तुमची मोठी मजबुरी असेल तर काय करावे, तर तो कचरा बाहेर टाकू नका. झाडू मारताना कधीही पायाने झाडूला स्पर्श करू नका. जर चुकून पायाने झाडूला स्पर्श झाला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागा. असं मानलं जातं की झाडूला पाय लावल्यास माता लक्ष्मी आपल्या घरात येत नाही, उलट त्यांच्या जागी अलक्ष्मी घरात वास करते. हे ऐकायला अजीब वाटेल, पण वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर जेव्हा आपण पाय झाडूला लावतो तेव्हा त्यातील कीटकाणू शरीरात प्रवेश करू शकतात. तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की घरात आई वडिलांनी तुम्हाला ओरडलं असेल की झाडूला पाय लावू नकोस. हे कारण त्या झाडूला धार्मिक महत्त्व देण्यात आले आहे. खरी गोष्ट म्हणजे झाडूला पाय लावल्याने पाय घाणेरडे होतात आणि झाडूला पाय लावल्यास माता लक्ष्मीचाही अपमान होतो. मित्रांनो, संध्याकाळी सूर्यास्त होण्यापूर्वी झाडूची घाण बाहेर टाकू नका. शास्त्रामध्ये ही घाण केवळ घाण मानली जात नाही, तर तिचं घराबाहेर टाकल्यास माता लक्ष्मी घरातून कायमची निघून जाते आणि त्यांच्या जागी त्यांची बहीण अलक्ष्मी येते. मित्रांनो, लक्षात ठेवा की झाडू नेहमी लपवून ठेवावा. कधीही झाडू खुल्या जागी ठेवू नका. झाडू खुल्या जागी ठेवल्यास ते अपशकुन मानले जाते. त्यासाठी तुमच्या घरात झाडू अशा जागेत लपवा जिथे बाहेरून कुणीही झाडू पाहू नये. मित्रांनो, तुम्ही कदाचित विचार करत असाल की झाडू कुठे ठेवावा. तुम्ही पलंगाखाली झाडू ठेवण्याचा विचार करत असाल, पण तसे करू नका, नाहीतर तुमच्या घरातील अन्न लवकर संपेल. त्यामुळे घरात पलंगाखाली झाडू ठेवणे टाळा आणि एकाच वेळी आरोग्याशी संबंधित त्रास तुमच्या घरात जन्म घेतील. जर तुमचा मुलगा अचानक घरात झाडू लावायला लागला तर समजा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत. हे सगळे आपल्या झाडूशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेत आहे. सूर्यास्तापूर्वी घरात नियमितपणे पुसणं केल्याने तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास होतो. पण जुन्या काळातील एक मान्यता अशी आहे की गुरुवारी घरात फरशी पुसू नये. असे केल्यास माता लक्ष्मी आपल्यापासून रुष्ट होऊन निघून जाते. फरशी पुसण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात दररोज एक चमचा किंवा अर्धा चमचा मीठ टाकण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही संपूर्ण घरात अशा पद्धतीने फरशी पुसल्यास तुमच्या घरात सदैव सुख समृद्धी राहील. कोणत्याही दिवशी तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यात आनंदाने मीठ टाकून फरशी पुसू शकता. यामध्ये तुम्हाला कोणताही दोष तुमच्या घरात जाणवणार नाही. तुम्ही पाहाल की तुमच्या घरात जितकी निगेटिव्ह एनर्जी होती ती संपुष्टात आली आहे आणि तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जीचा वास सुरू झाला आहे. तसेच घरात सदैव शांतता राहील. कधीही गाय किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारू नका. जर तुमच्या घरातून कोणीतरी शुभ कार्यासाठी निघाला असेल तर त्यानंतर लगेच घरात झाडू मारू नका. कमीत कमी त्या व्यक्तीच्या जाण्याच्या 8 तासांनी नंतरच झाडू मारावा. कारण शास्त्रानुसार कोणीतरी घरातून बाहेर पडल्यावर झाडू लावल्यास ते मृत्यूचं एक संकेत मानलं जातं. तसेच झाडू कधीही उभा ठेवू नका. अनेक लोक झाडू उभा करून ठेवतात, पण हे मोठं अशुभ मानलं जातं. जर तुम्ही गृहप्रवेश करत असाल आणि तुमचं नवीन घर खूप लकी व्हावं अशी इच्छा असेल तर नवीन घरात झाडू घेऊन जावं. कारण मित्रांनो, झाडूमध्ये माता लक्ष्मीचं वासस्थान असतं. झाडू घरात नेल्यावर माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते आणि तुमच्या नवीन घरात सदैव सुख समृद्धी आणि बरकत राहते. सदैव लक्षात ठेवा की सूर्यास्ताच्या अगोदर आणि सूर्यास्त होताच तुम्हाला झाडू लावू नये. त्यावेळेस अनेक टोन टोटके देखील केले जातात. आणि हेही लक्षात ठेवा, रात्री तुम्ही आपले घर वाईट नजरेपासून सुरक्षित राहो आणि तुमच्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा राहू नये तर तुम्ही दररोज रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर दरवाजाच्या समोर झाडू ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा हळूहळू नष्ट होईल. पण लक्षात ठेवा, हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करायचं आहे आणि दिवसा झाडू उचलून परत आणून लपवून ठेवायचं आहे. यासोबतच तुम्हाला एक छोटासा टोटका सांगायचा आहे. जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल, जर तुम्हाला हवे असेल की माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहो, तर त्यासाठी घराच्या आसपासच्या कोणत्याही मंदिरात ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी सुमारे 4:30च्या सुमारास तुम्हाला तिथे 3 झाडू घेऊन जावे लागेल. झाडू नवीन असावा, जुना झाडू नको. जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा फार महत्त्वाची आहे. अनेक वेळा मंदिरात झाडू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे काम कोणत्या दिवशी करावे? ज्यावेळी मोठा सण असेल, ज्योतिषीय कोणती घटना असेल, ग्रहण, शुभ योग असो किंवा जर तुम्हाला समजत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी मंदिरात झाडू ठेवून या आणि हे गुप्तपणे कोणालाही कळू न देता करा. तसेच हे करताना कोणीतरी बघू नये हे देखील लक्षात ठेवा. शास्त्रामध्ये गुप्त दानाला फार महत्त्व दिलेले आहे. ज्या दिवशी तुम्ही हे काम करणार आहात त्याआधीच्या दिवशी बाजारातून 3 नवीन झाडू घेऊन या, तुमच्या घरी ठेवा. झाडूला माता लक्ष्मीचे एक मोठं प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हे काम ब्रह्ममुहूर्तावर नक्की करा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.